2, हा 3. 1, 2, 3. हा 1 आणि 2 वर आपली स्पीड कमी होते, तिसऱ्यावर गाडी पूर्ण थांबते. आलं लक्षात? 1, 2 आणि हा 3.
ट्राय करू.
हा, ट्राय करा. 1, 2 आणि हा 3. आलं? 1 आणि 2 वर आपली स्पीड कमी होते, तिसऱ्यावर गाडी पूर्ण थांबते. हा लेफ्ट साईडचा ब्रेक आहे, हा मागच्या टायरचा ब्रेक आहे आणि हा जो राईटचा ब्रेक आहे हा समोरच्या टायरचा आहे. पण हा ब्रेक आपल्याला कधी यूज करावा लागतो माहिती आहे का? ह्या ब्रेकला जर काही झालं तर आपल्याला राईट साईडचा ब्रेक यूज करावा लागतो, नाही तर राईटचा ब्रेक आपण यूज नाही करत. पण जसं कसं आहे, आपण कसं नॉर्मली समजा कधी ब्रेक दाबायचं झालं तर हा ब्रेक एकदम असा दाबतो, तर हा ब्रेक तसा दाबावा नाही लागत. हा ब्रेक फक्त थोडासा असा नॉर्मली दाबावा लागतो. इकडनं बघा, हे बघा, फक्त असं थोडंसं दाबावं लागतं. तुम्ही जर हा ब्रेक जर हा लेफ्ट साईडच्या ब्रेकसारखा जर एकदम असं दाबला तर समोरचं टायर एकदम थांबून जातं की गाडी आपली स्लिप होती, तर आपण लगेच तोंडावर पडतो. तर त्याच्यामुळं गरज पडली तर तेव्हा फक्त हा ब्रेक थोडासा असा दाबायचा, असं याच्यासारखा नाही दाबायचा. आलं लक्षात? थोडासा नॉर्मल. आलं लक्षात? कारण की हा ब्रेक तुम्ही थोडासा जरी दाबला ना तर लगेच समोरचं टायर हे होऊन स्टॉप, हा स्टॉप होतो. आता हे एक्सलेटर आहे, याचे पण 3 पॉईंट आहेत. हे बघा, stop, middle, full race. Stop, middle, full race. स्टॉपवर हे बंद आहे, मिडलवर आपली स्पीड 20 ते 25च्या दरम्यान राहते, फुल केलं की 25च्या पुढे जाते. आलं लक्षात? बघा, stop, middle, full race.
Stop,
Stop, middle, full race. आलं लक्षात?
Stop,
middle, full race. आता हे अप, हे डाऊन. आपल्याकडे केलं की वाढतं, समोर केलं की कमी होतं. आलं लक्षात? कसं याच्यामध्ये आपण कन्फ्युजन असतं. आपल्याला कसं वाटतं आपल्याकडे गेलं की कमी होतं, समोर केलं की वाढतं. पण हे आपल्याकडे जेव्हा वाढवतो आपण, तर आपल्याकडे असा हात फिरवतो तेव्हा वाढल्या जातं, समोर केलं की कमी होतं. आलं लक्षात? आपण जेव्हा गाडी स्टार्ट करून घेतो तर आपले हे जेव्हा दोन बोटं आपण ब्रेकवर ठेवतो ना असे, तर हा अंगठा आपला इथं हॉर्न जवळ आला पाहिजे, कारण की ती प्रॅक्टिस होती आपल्याला. म्हणजे सध्या तर आपल्याला हे नाही, आपण जेव्हा टर्न वगैरे मारतो आपल्याला पूर्णपणे बॅलन्स येतो, त्याच्यानंतर आपण हॉर्नची प्रॅक्टिस करतो. पण ह्या अंगठा इथं आला पाहिजे आपला. कसं होतं, नाही तर मग आपल्याला ती सवय नसते, हा हात आपण असाच ठेवतो आणि जेव्हा रोडवर गाडी चालवतो ते आपल्याला हॉर्नची सवय नसते, वाजवायची प्रॅक्टिस करत नाही आपण, तर त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा समोरून गाड्या वगैरे असतात आपण हॉर्न द्यायला मग खाली बघतो, तोपर्यंत आपण समोरच्या गाडीला हे होतं, कारण की त्याला सिग्नल भेटत नाही ना, मग त्याच्यामुळे. आता आपल्याला इंडिकेटर आपण जेव्हा टर्न घेणार तेव्हा सांगतो मी. तर आपल्याला गाडी स्टार्ट करून घेऊ.
ऑफ आहे, ऑन करायची. ऑन केल्यानंतर हा ब्रेक पूर्ण दाबायचा. ब्रेक पूर्ण दाबल्यावर हे बटन स्टार्ट करायचं. आता बटन स्टार्ट केलं आपण, ब्रेक सोडून द्यायचा. ब्रेक सोडायचा आणि एक पॉईंट आहे ना आपला, त्याच्यावर ब्रेक दाबून धरायचा एका पॉईंटवर. आणि आपण काय करतो माहिती आहे का, शक्यतो गाडी चालवायला इकडं हाताकडे बघतो, असं हँडलकडे बघतो आणि असं खाली बघतो. तर आपल्याला तसं नाही बघायचं. हाताकडे बघितलं का आपलं एक्सिलेटर वाढतं, हँडलकडे बघितलं तर हँडल असं असं हलतं, आणि खाली बघितलं की वाटतं मी पडते. ती भीती मग जास्त होऊन जाते आपल्याला, कारण की असं वाटतं ना, असं आपल्याला आता असं खाली बघतो आपण, एक्सिलेटर वाढून जातं, मग भीती वाटून जाते की मी पडते. मग त्याच्यामुळे आपलं होतं. तर काय करायचं, सरळ समोर असं खाली न बघता सरळ सरळ समोर बघायचं. म्हणजे समोर बघितलं एक्सिलेटर पण नाही वाढत, हँडल नाही हालत, आपल्याला भीती पण नाही वाटत. तर आता आपण थोडं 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 असं वाढवायचं. थोडंसं वाढवत घेतलं तर एकदम समजा जरी वाढलं पण आपल्याला ब्रेक दाबायचं, म्हणजे गाडी थांबून जाते. हे बघा, आता ह्या राईट साईडच्या ब्रेकचं आहे ना, हे बघा आता हा आपला टायर एकदम झटका मारत आहे. आलं लक्षात तुम्हाला? मारला हँडलला? पुढे काढा बरं. आता फरक येतो. त्याच्यामुळं हा ब्रेक यूज करताना थोडंसं हे करायचं, कारण की हा एकदम टायर थांबतो ना समोरचं. आलं लक्षात? फक्त हळूहळू हळूहळू हळूहळू.